तुम्ही बघत आहे तर हिंद न्यूज मध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही बघू शकता की भव्य दिव्य असा मोर्चा निघालेला आहे. तर स्वयंरक्षक आहे इथे, आपण त्यांची संवाद साधूया. तर तुमचं काय म्हणणं आहे?
भाऊ, आज छे के हमेन मराठी माई बोलेर छी, हम हमार भाषा माई बोलिया। बंजारा हमार बोली भाषा छ, गोर हमार बोली भाषा छ। ई जे हमार ब्लॅक टी शर्ट वाळ पूर्ण ये छपचाबर दकारे छ, ये हमार गोर आर्मी छ, ये हमार गोर कमांडो छ, ये हमार छे काही प्रत्येक तराती सुरक्षा करेवाळ छ। आज, हा, पूर्ण भारतीचे प्रोटेक्शन छ, ये हमेन प्रोटेक्शन देवाळ छ, ये पूर्ण आपले गोर आर्मी छ। जय सेवालाल, जय मर्यामा।
जय सेवालाल
महाराज।
अरे कतराक फक्त स्वतः सारू जगेवाळ छो, कतराक स्वार्थी जीवन जगेवाळ छो। अरे जना बी समाजेर वात आवच, वो तो तम काल अर्ध जावचो।
भटकी समाज आप आम्ही आमचं स्वतःच पाहिजे, स्वतःचा हक्क आमचा आहे म्हणलं. आम्ही भटकी समाज जंगलामध्ये फिरतो. आम्ही गाई चरताना आम्ही नाही तर आज नाही आमचं नाही केलं, हे नाही बंद करू शकतो आम्ही. आम्ही गाई बैलावर आम्ही जंगलामध्ये राहतो आणि आमच्या मागणी नाही पूर्ण केलं, तुमच्या खुर्ची खाली करणार. हा, सेवालाल महाराज की जय! नाईक की जय! रामराव बापू की।
विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य,
विश्वास, श्रद्धा, व उपासना, यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता,
दर्जाची व संधीची समानता
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा,
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
आणि त्या सर्वांमध्ये,
आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता
व्यक्तीची प्रतिष्ठा, व राष्ट्राची एकता, आणि एकात्मता याचे आश्वासन देणारी बंधुता,
यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून
प्रवर्धित करण्याचा, संकल्पपूर्वक, निर्धार करून, आमच्या संविधान सभेत,
आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर
आज दिनांक 26 नोव्हेंबर
आंबेडकर की, आद्य क्रांतिकारक महात्मा ज्योतिबा फुले की, अहिल्याबाई होळकर की, अण्णाभाऊ साठे की, भगवान बिरसा मुंडा की। मार याडियो, मार भाईयो, मार भेनो, म जना जना पुसद नगरीमा आवछू, जना जना मार डिले पर बोलतुणा काटा आवछ। का तो आज पूरे महाराष्ट्रेमा आपणे समाजेन जे काई मान सन्मानेती जगेरो अधिकार मळो, ये महाराष्ट्रेमा आपणेन मनक्या करन जे जीवन जगे सारू एक आपणेन वाट मळी, ऊ वाट मळान देवाळा वसंतराव नाईक साहेबेर नगरी माईती बोलू छु आणि तम ओर साक्षीदार छो, करन तमने लाख लाख नवण छ। हमार नाईक साहेबेना, हमार सुधाकरराव नाईक साहेबेना कोटी कोटी नवण करन मार आंगेर वातेन सुरुवात करू छु। इथे पत्रकार बंधू आलेले आहेत, म्हणून मी मराठी आणि गोरमाटी दोन्ही भाषातून बोलणार आहे। तमाम इथे जमलेला आपला हा गोरबंजारा समाज, माझ्या बंधूंनो आणि भगिनींनो, हा गोरबंजारा समाज हा यवतमाळ जिल्हा म्हणजे महाराष्ट्रातील सगळ्यात जास्त लोकसंख्या असलेला जिल्हा आहे आणि त्या जिल्ह्यातील सगळ्यात जास्त लोकसंख्या असलेला तालुका म्हणजे पुसद तालुका आहे। आणि तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा मी अभिवादन करतो। माझ्या बंधूंनो आणि भगिनींनो, मागील महिनाभरापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण बघत आहोत, की संपूर्ण महाराष्ट्रातील तांड्यातील, खेड्यातील, वस्तीतील हा गोरबंजारा समाज आक्रमक होताना त्या ठिकाणी दिसतंय. आणि आक्रमक कशासाठी होतोय ही काय पहिली वेळ नाहीये. अनेक लोकांनी आम्हाला प्रश्न केला की आतापर्यंत तुम्ही काय झोपला होता काय, गॅजेटचा आला म्हणून तुम्ही गॅजेटचा आधार घेताय काय? मी या लोकांना सांगू इच्छितो, अरे गॅजेट तर आत्ता आला असेल, पण आमच्या वसंतराव नाईक साहेबांनी, आमच्या रामराव महाराजांनी, आणि एवढंच नव्हे तर 2013 साली गोर सेनेच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 25 प्रकारचे आंदोलन आम्ही या ST आरक्षणासाठी केलेले आहे. म्हणून ही मागणी आमची आत्ताची नाहीये, आमच्या पूर्वजांनी ही मागणी मागलेली आहे. आज देखील मागत आहोत, उद्या देखील मागत आहोत. जोपर्यंत या गोरबंजारा समाजाची ST आरक्षणाची मागणी पूर्ण होणार नाही तोपर्यंत हा समाज आता गप्प बसणार नाही, लक्षात घ्या. माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हापासून हा समाज ST आरक्षणाची मागणी मागतोय. या सरकारला, या शासनाला मला सांगायचं आहे, आम्ही तुम्हाला भीक मागित नाही. या देशासाठी, या महाराष्ट्रातील आमच्या समाजाने रक्त सांडलेलं आहे. एवढंच नव्हे, तर जेव्हा जेव्हा या देशामध्ये दुष्काळ पडला, जेव्हा जेव्हा या देशामध्ये महान असे युद्ध झाले, त्या त्या वेळेला या समाजाने अन्न धान्य पुरवण्याचं काम केलंय. आमचं अन्न धान्य खाऊन जिवंत ठेवण्याचं काम या देशातील लोकांना या समाजाने केलं, लक्षात ठेवा. जेव्हा जेव्हा या भारत देशामध्ये युद्ध झाले तेव्हा तेव्हा या समाजाने शस्त्र पुरवण्याचं काम केलंय. एवढंच नव्हे तर संपूर्ण देशाचा जिथून राजकारभार चालतो त्या दिल्लीमध्ये आमच्या लकीशा बंजाराची जागा आहे, त्याचं नाव रायसीना तांडा आहे. म्हणजे या देशाला शासन आणि प्रशासन चालवण्यासाठी या समाजाने जागा दिलेली आहे. जेव्हा जेव्हा इथे मायचे युद्ध झालेत, जेव्हा जेव्हा इथे आझादीचे आंदोलन झालेत, त्या त्यावेळेला या समाजाचे बलिदान दिलेलं आहे. म्हणून या देशातील लोकांना, या शासन आणि प्रशासनातील लोकांना मला सांगायचं आहे, अरे या देशातील लोकांनी आमचं अन्न खाल्लेलं आहे, या देशातील लोकांनी आमचं मीठ खाल्लंय, मीठ. कारण या देशामध्ये हा एकमेव समाज होता की ज्यांनी मिठाचा व्यापार केला आणि आमचं मीठ तुम्ही खाल्लंय. आणि तुम्हाला माहित आहे, ज्याचं खावं मीठ त्याच्याशी राहावं नीट, नाही तर सगळं उलट सुलट करून टाकू, लक्षात ठेवा. म्हणून कोणी उपटू शकत नाही म्हणून तो म्हणतो. अरे त्या आमदाराला मी सांगतो, संविधान काय तुझ्या बापाची जागीरदारी नाही, संविधान आमचं देखील आहे. तू जसं म्हणतो तसं आज संदेश चव्हाण या व्यासपीठावरून, या गोरपीठावरून तुला आवाहन करतो की जोपर्यंत संविधान आहे तोपर्यंत तू देखील आमचं काही उपटू शकत नाही, लक्षात ठेव. आणि बीजेपी मधला आमदार आहे, हा शासनामधला आमदार आहे आणि म्हणून या बीजेपी शासनाला मी सांगू इच्छितो की तुमचा हा आमदार तुमच्या इशाऱ्यावर तर बोलत नाही ना? जर हा आमदार तुमच्या इशाऱ्यावर बोलत असेल तर या तमाम महाराष्ट्रातील गोर बंजाराला मी सांगू इच्छितो की हे सरकार आपल्या आपल्यामध्ये जातीय तेढ निर्माण करण्याचं काम करत आहे. यांना देखील वेळ पडली तर धडा शिकवण्याचं काम आपल्याला करावं लागेल. आणि म्हणून या बीजेपी शासनातील या आमदाराच्या वतीने, या आमदारासाठी मी सांगतो की त्यांनी जे वक्तव्य केलं त्याची जाहीर माफी त्यांनी मागावी, अन्यथा समाज जर पेटला तर तू काय उपटतो, आम्ही तुमची उपटून टाकू, लक्षात घे. म्हणून मला सांगायचंय, हा समाज शांतप्रिय आहे, जीवाला जीव देणारा आहे, एखाद्यासाठी जीव द्यायला तयार आहे, पण जर कोणी आमच्या जीवावर उठत असेल तर त्याचा जीव घेतल्याशिवाय देखील हा समाज राहणार नाही. आमच्या शांततेची अंतिम तुम्ही वेळ बघू नका. म्हणून मला सांगायचंय माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, आपण शांतता ठेवायची आहे. वेळ आली तर सगळ्या प्रकारे आपण उत्तर देऊ, पण विशेष करून तरुण मुलांना मला सांगायचं आहे की तुम्ही जरा शांततेने सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. आणि म्हणून माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, हे आपलं संविधानिक हक्क अधिकार आहे. आपण कुणाला भीक मागत नाहीये, आपण आपल्या हक्काचं मागतोय. आपला हक अधिकार आहे, संविधान सगळ्यासाठी आहे आणि संविधानाच्या आधारावरती डॉक्टर बाबासाहेबांनी जे संविधान रचलं त्याच्या आधारावरती आम्ही देखील त्याच जोमाने, त्याच ताकदीने, त्याच अधिकाराने या शासनाला आमची मागणी मागत आहे. कुणावर आम्हाला उपकार करायचे नाहीत, कुणाचे आमच्यावर उपकार करून घ्यायचे नाहीये, पण आमच्या हक्काचं आम्हाला मिळालं पाहिजे, हे आमचं मागणं आहे. माझ्या बंधूंनो आणि भगिनींनो, अनेक लोक विचारतात की तुमच्याकडे काय आधार आहे की ज्याच्या आधारावरती तुम्ही ST आरक्षण मागताय. मी एक इथे नव्हे, अनेक वेळा अनेक ठिकाणी माझ्या भाषणातून सांगितलंय, 1965ला जी काय लोकूर कमिशन नियुक्ती झाली होती, लोकूर कमिशनाच्या निमित्ताने ज्या काही 5 प्रकारचे निकष त्या लोकूर कमिशनने ठरवून दिलेले होते, ज्या 5 गोष्टी असल्या म्हणजे त्या समाजाला ST प्रवर्गाचं आरक्षण मिळू शकते. त्या 5 गोष्टी, त्या 5 अटी शर्ती हा समाज पूर्णपणे फॉलो करतो, पूर्ण करतो. सगळ्यात महत्वाचं आदिमतेचं लक्षण. अरे आज देखील हा समाज शिकार करून खाणारा समाज आहे. आणि तुम्हाला सांगू इच्छितो या शिकारीचे एक वैशिष्ट्य सांगतो की या समाजाने बसलेल्या शिकाराची, बसलेल्या सशाची कधी शिकार केली नाही. त्याला उठवला, त्याला धावायला लागला आणि त्यानंतर त्याची शिकार केली. लक्षात घ्या, हा समाज बासं खाणार नाही, हा समाज उष्ट खाणार नाही, हा समाज दुसऱ्याच्या ताटातील देखील खाणार नाही. म्हणून या तमाम आदिवासी बांधवांना माझी विनंती आहे की कृपा करून आपण कुठल्याही प्रकारचा गैरसमज करून घेऊ नका. ऑगस्ट 1924 सर्वोच्च न्यायालयाच्या, सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटच्या आधारे मी सांगतो की सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे की SC आणि ST मध्ये वेगळी उपवर्गवारी करून ST आणि STच्या यादीमध्ये समावेश करण्याचा अधिकार सुप्रीम कोर्टाने त्या ठिकाणी बहाल केलेला आहे.